खोपोलीत राष्ट्रवादी आणि शिंदे गटात काटेकी टक्कर. चौथ्या फेरीत डॉक्टर सुनील पाटील 133 मतांनी आघाडीवर. खोपोली नगरपालिकेच्या मतमोजणीला सुरुवात झाली असून शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांनी चौथ्या फेरी अखेर 133 मतांची आघाडी घेतली आहे. डॉक्टर सुनील पाटील यांना 3009 तर कुलदीपक शेंडे यांना 2915 इतके मतदान झाले असून पहिल्या चार फेऱ्यांमध्ये सुनील पाटील 133 मतांनी आघाडीवर आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील आणि शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांच्यात होणाऱ्या लढतीकडे सर्वांचे लक्ष लागले असून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांनी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांच्यावर पहिल्या दोन फेऱ्यांमध्ये एकूण 70 मतांची आघाडी घेतल्यानंतर चार फेऱ्यांमध्येही डॉक्टर सुनील पाटील आघाडीवर आहेत. चौथ्या फेरी अखेर डॉक्टर सुनील पाटील यांना 3009 तर कुलदीपक शेंडे यांना 2915 इतके मतदान झाले असून सुनील पाटील 133 मतांनी आघाडीवर आहेत. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.